कोटींच्या हिऱ्यांचा अपहार केल्याप्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. क्रेडिटवर घेतलेल्या पाच कोटी छत्तीस लाख रुपयांचा अपहार केल्याची घटना घडली. ही फसवणूक केल्याप्रकरणी तीन हिरे व्यापाऱ्याविरोधात बीकेसी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. अवैध वाळू वाहतूक करणारे दोन हायवा जालन्याच्या अंबड तहसीलदार यांच्या पथकाने पकडलेत. अंबड सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत एक कोटी एकोणीस लाखांचा मुद्देमाल तहसील पथकाने जप्त केला असून या प्रकरणी कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. नाशिकच्या पवननगर येथील एका विद्यालयातील विद्यार्थिनींनी मिळून एका विद्यार्थिनीला मारहाण केली. विद्यालयात कबड्डी स्पर्धा ठेवण्यात आली होती. त्यामध्ये एक विद्यार्थिनीने स्पर्धा जिंकल्याने त्याचा राग मनात ठेवून दुसऱ्या गटातील विद्यार्थिनींनी पेपर सुटल्यावर मारहाण केली. नाशिकात दरोड्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोर आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. या झटापटीत चोरट्यांनी पोलिसांवर गोळीबार करण्याचा देखील प्रयत्न केलाय. काही दरोडेखोरांना पोलिसांनी सिने स्टाईल पाठलाग करत ताब्यात घेतलाय. नाशिकच्या देवळाली गावात हा प्रकार घडलाय. नागपुरात बोगस शालार्थ I D तयार करण्याच्या प्रकरणात शिक्षण उपसंचालक उल्हास नरडसह भगोले आणि भरत ढवळे यांना अटक करण्यात आली होती. यावेळी भगोले आणि ढवळेंना न्यायालयीन कोठडीत रवाना करण्यात आले. आता या प्रकरणात आरोपींची संख्या नऊवर गेली असून हे सर्वजण न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमांचं उल्लंघन करून प्रदूषण केल्याप्रकरणी सांगली शासकीय रुग्णालयाला चार कोटी बासष्ट लाखांचा दंड ठोठावला. तर मिरज शासकीय रुग्णालयाला एस टी पी यंत्रणा बसवण्यात चोवीस महिन्यांची मुदत दिली. या दोन्ही शासकीय रुग्णालयात जैव वैद्यकीय कचऱ्याचं नियमानुसार विघटन केलं जात नव्हतं. नागपुरात बत्तीस ग्राम एम डीसह एका कुख्यात आरोपीला गुन्हे शाखेच्या पथकाने अटक करत तीन लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. शेख नजीर असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे, तर एका आरोपीचा शोध सुरू आहे. अकोला जिल्ह्यात वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण करण्यासाठी पोलिसांनी कोमिंग ऑपरेशन राबवलंय. यामध्ये त्यांना नऊ शस्त्र जप्त करण्यात यश आलंय. या ऑपरेशनमुळे स्थानिक गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यात मदत होईल असं पोलिसांचं म्हणणं आहे. धुळ्यातील सुरत बायपास रोडवर चोरी करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं ही कारवाई केली. आरोपींकडून बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणातील दोन आरोपी फरार असून त्यांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. लातूरच्या उदगीर तालुक्यातील लोणीमध्ये घरफोडी झाल्या. या घरफोडीत रोख रक्कम आणि पंधरा हजारांचा मोबाईल असा एकूण तीन लाख पासष्ट हजार रुपयांचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करतायत.